हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, भरभरून दिलेल्या शुभेच्छासाठी, खूप सारं दिलेल्या प्रेमासाठी, आशीर्वादासाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. हा जो दिवस जो आहे तो बुधवारचा दिवस आहे आणि सकाळपासून ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा व्हॉट्सअप असू दे किंवा यूट्यूब असू दे किंवा शॉर्ट व्हिडिओ असू दे, तिथं सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या अगदी सकाळपासून. आणि कालची जे शॉर्ट व्हिडिओ होता ना, हा आपल्या किट्टो राणीनं बनवलेला होता. तिचं असं म्हणणं होतं की मम्मी, एवढं सगळं आपल्याकडे आहे पण तुम्ही काहीच टाकत नाही कशावरती, ना तुम्ही कधी रील्स शूट करताय ना तुम्ही काहीच करत नाही आहे, मला निदान फोटो तर दे मम्मी, मी करते. म्हणून रात्री तिनं केलं आणि सकाळी जेव्हा क्लासला जात होते तेव्हा तिनं अपलोड वगैरे करून गेली, तेव्हापासून शुभेच्छा सुरू होत्या. असो आज मला काढायचं होतं लोणी. रेग्युलर जेव्हा मला लोणी काढायचं असतं तेव्हा मी जे चपातीला आपण वापरतो ना तेच पात वापरते, पण आता ना मी थोडंसं वेगळं वापरते, कारण मला मुंबईच्या आईनं सांगितलं आणि सिरियसली सांगते, मी तिच्या आधीसुद्धा हे फूड प्रोसेसर घेऊन मला माहीत नव्हतं की बाबा ते लोणी काढायचं. मी म्हणते हे कशाला दिलं आहे, काय काम आहे याचं, म्हणून मी ठेवून दिलेलं होतं. आणि तिने एक दिवशी व्हिडिओ बघून सांगितलं की ते पात आहे आणि ते वापरून बघ, एकदम छान. आणि याच्यामध्ये ना बेरी जी आहे ती कमी निघते, कारण जेव्हा तूप कडलं गेलं त्यावेळेला मी बघितलं की बेरी खूप कमी प्रमाणात निघाली, म्हणजे प्रॉपर लोणी काढण्याचं काम होतं. आणि आमच्या शेजारच्या ज्या मामी आहेत, ज्यांच्या घरी लग्न झालं बघा, त्यांनी ना मला भाकरी आणि भाजी, ही आंबाड्याची भाजी आहे. आणि आपल्याला कसं आपण करून करून वैतागलेलं असतो, त्यामुळे कोणाच्या तरी हातची टेस्ट जी आहे ना, ज्यावेळेला आपण घेतो खातो त्यावेळेला खूप छान वाटतं. त्यामुळे ती गरम भाकरी आणि ती भाजी वगैरे खाल्ली पहिला आणि मग पुढच्या कामाला लागलेले होते, कारण स्वयंपाक वगैरे ज्या आहे त्या ह्या तर गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या सगळ्या आधी झालेल्या होत्या. आता त्याच्यानंतर मग ते लोणी वगैरे जे आहे ते थोडंसं सेट होऊ दिलं, कारण एकदम असं थंड थंड काढायला गेलं तर हाताला असं झोंबतं या. आणि मी काय केलेलं होतं की फ्रीजमधनं काढल्या काढल्या, कारण फूड प्रोसेसर आल्यापासून ना माझं ते गोंधळच गेलेलं आहे.
असं चला, स्वयंपाक झाला. स्वयंपाक काही शेअर केला नाही. एक म्हणजे भाजी, भाजी कोणती केली तर डाळ केले. भाज्या संपलेल्या आहेत सगळ्या. आता आज बुधवार आहे तर ही डाळ मटकीची डाळ जी आहे ती पाण्यात भिजत घातली आणि कांदा टोमॅटो वगैरे घालून, कढीपत्ता वगैरे घालून डाळ, चपाती आहे, इथं भात आहे, एवढंच केलं आहे. बाकी आमटी वगैरे आज काही नाही केली. आणि जे तूप निघालेलं आहे ते इथं तूप आहे, छान निघालं तूप. हे बघा, थोडंसं जास्त मी कडवलं म्हणून आधीचं ना एकदम पांढरं दिसत होतं तूप, थोडंसं असं रवाळ वगैरे दिसणं गरजेचं आहे, त्या हिशोबानं मी व्यवस्थित ही करून घेतलं. आणि आता हे सगळं आवरायचं आहे. पण हो, मामांकडून मी जो मसाला मागवलेला होता ना, कारण माझा मसाला संपला आणि मला सवय झाली मामांच्या मसाल्याची, तर हे सगळे खडे मसाले आहेत याच्यामध्ये. हे खडे मसाले कशासाठी मागवलेले आहेत तर आपल्याला काही मसाले बनवायचे आहेत, मी दाखवेन तुम्हाला सगळं. कोणाचा तरी फोन येतोय. सोबतच माझे ब्लाऊज वगैरे जे आहेत ते शिवून आलेले आहेत, ते ब्लाऊज पण दाखवते मी तुम्हाला.
एकच मिनिट. मी आता काही न्यूज ऐकल्या, काही बातम्या लावलेल्या होत्या. म्हणजे असं मी जसं तुम्हाला म्हणले की काय काम करत असेल, स्वयंपाक करत असेल, काही असू दे, त्याच्यामध्ये मी काहीतरी लावते आणि ऐकते. तर मी आता जस्ट एक न्यूज बघितली, कारण का माझं आता स्वयंपाक चालू असताना सुद्धा मी काहीतरी लावूनच देते, मग ते काही स्तोत्र मंत्र असू दे, पण ते एक झालं की एक झालं की एक झालं की मोबाईल चालू असतो ना, त्याच्यामध्ये एक न्यूज लागली. राजकारणी लोक आहेत आणि त्यांच्या घरातले सुनेची हत्या केली का तिनं सुसाईड केलं, काय केलं देवजाणी. आणि त्यांची हिस्ट्री ऐकली तर बाबा लग्नात 51 तोळे सोनं घातलेलं होतं आणि चांदीची भांडी वगैरे, बातमी ऐकली असेल बघा तुम्ही. आणि वरून त्यांचं जे वर्चस्व होतं ते राजकारणात होतं. एवढं सगळं लव्ह मॅरेज आणि त्या मुलीसोबत जो काही झालेला अत्याचार आहे लग्न झाल्यापासून फक्त हुंड्यासाठी मागणी, ह्या त्या गोष्टी मी ऐकले, शॉक झाले मी की बाबा अशी पण लोकं आहेत की ज्यांच्या घरी ऑलरेडी म्हणतात ना लक्ष्मी पाणी भरते दोन्ही हातानं आणि त्यांना दुसऱ्याच्या घरनं आणि अपेक्षा असते. मुळात मला एक कळत नाहीये की जिथं ना मागितलं जातं ना तिथं कधीच रिलेशन जोडू नका. मी तुम्हाला आवर्जून सांगेन की जे म्हणतात ना आम्हाला एवढा हुंडा द्या, तेवढं सोनं द्या, त्या घरात मुलगी देऊ नका. कितीही श्रीमंत असू दे, नंतर राजकारणी असू दे, किंवा त्यांचं कुठलं का हे असे ना, देऊ नका म्हणेन मी. कारण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तशाच प्रकारे लोक काय वृत्तीचे आहेत ती आधीच कळतं आपल्याला. आपल्या डोक्यात काय असतं की अरे पैसेवाले आहेत, मुलीचं सगळं चांगलं होईल. आता मला सांगा, 51 तोळं सोनं दिलं म्हण त्या वडिलानं मुली म्हणजे लग्नात 51 तोळं सोनं देऊन आणि कुठल्या मोठ्या मंगल कार्यात लग्न करायला लावलं, तिथं पण केलं. एवढा पैसा देऊन फक्त का मुलगी व्यवस्थित राहू दे किंवा मुलीला चांगलं घर मिळाले आणि त्यांच्या अटी मान्य केलेत. तेच 51 तोळ्याचे पैसे आणि त्याच लग्नाचा खर्च तुमच्या मुलीला एखादा बिझनेस किंवा काहीतरी असा जे आहे ज्याच्यावरती तुमची मुलगी पायावरती उभी राहील अशा गोष्टीनं घालून दिलं आणि मुलगी जर तुमची कमवती असेल तर उद्या लग्न झाल्यानंतर ती त्या घराला हातभारसुद्धा स्वतःचा स्वतः लावेल, म्हणजे ते तिचं स्वतःचं असेल. मला असं वाटतं की मग ह्यांना देऊन काय फायदा, ह्यांना द्या, मुलीचा जीव गमवा आणि शेवटी हातात तर माती झाल्यागत आहे. मग यांना एवढं देण्यापेक्षा आपल्या मुलांवरती तो पैसा खर्च करा, आपल्या मुलींना शिक्षण द्या किंवा आपल्या मुलींसाठी व्यवसाय म्हणा, जे तुम्ही पैसे त्यांना देताय ना, मग सोन्याच्या स्वरूपात असू दे किंवा हुंड्याच्या स्वरूपात असू दे किंवा अजून कोण गाडीच देते कोण काय देते, मी तर सरळ सांगेन मुलीच्या लग्नात पैसा पाण्यासारखा खर्च करण्यापेक्षा तोच पैसा साधं लग्न करा आणि तोच पैसा मुलीला व्यवसाय करण्यासाठी एक काहीतरी जॉब करण्यासाठी किंवा एखादं दुकान घालेल, एखादं काहीतरी करेल, जे प्रॉपर तिच्याकडे ती प्रॉपर्टी राहील, अशा हिशोबानं करायचं. हल्ली तेच प्रकार कमी झालेत. हल्ली फक्त काय झालंय की मोठेपणा, मोठं लग्न करणे, पैसा उधळणे, तो काय उपयोगाचा राहणार आहे मला तेच कळत नाहीये. म्हणजे आता मी तर स्वतः तर ठरवलंय, खरं सांगते, आपल्या घरात आधीच आम्ही ठरवलेलं आहे की आमच्या मुलांची लग्न एकदम साधी सिंपल लग्न म्हणूनच होतील, कुठलाही मोठेपणा नाही, कोणताही खर्च नाही. पण आम्ही दोघांनी एवढं ठरवलंय की लग्नाला अजिबात एक रुपया साठवायचा नाही. पण हो, आता किट्टो शिकते तर तिचं शिक्षण म्हणा किंवा पुढं जाऊन तिला एखाद्या शिक्षणातूनच तिनं पुढं बिझनेसचा विचार केला तर तिच्या लग्नाला 10-10 लाख रुपये खर्च करण्यापेक्षा तो पैसा आम्ही तिला सेटल होण्यासाठी वापरणार आहोत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मुलांच्या लग्नामध्ये पाण्यासारखा पैसा वतता हौस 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 म्हणून, आणि पुढं जाऊन मुलांना पैशासाठी तुमच्यापुढे हात पसरावे लागतात किंवा त्या मुलीला नवऱ्यापुढे हात पसरावे लागतात. त्याच्यापेक्षा तिला पायावर उभी करा, मग शिक्षणाला पैसा घालून करा किंवा त्या पैशाचा व्यवसायाला मदत करा. पण हे काय झालं की 51 तोळे सोनं देऊन शेवटी मुलगी गेली, काहीच राहिलेलं नाही तुमच्या हातात. सांगणं फक्त एवढंच आहे. आता मला पण एक मुलगी आहे आणि आपल्या घरी पण कोणाची तरी मुलगी येणार आहे, त्यामुळे आम्ही तर आता मुलांच्या बाबतीत तेच ठरवलेलं आहे की लग्नामध्ये तो पैसा एक हौस म्हणून खर्च करणं. आमच्या दोघांचे तर विचार तसेच आहेत, तुमच्या दादाचे आणि माझे. आम्ही लग्नासाठी म्हणून मुलांच्या काही करणार नाही. आम्ही जे काय असेल ते त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी किंवा त्यांना एक चांगलं, आणि शिक्षण पण असं नाही की बाबा उगीच शिक्षणामध्ये सुद्धा खूप पैसा वतायचा आणि पुन्हा हाती काही नाही आहे. स्वतःच्या मुलाला एवढं म्हणजे हे बनवा, स्ट्रॉंग बनवा, स्वतः एवढं स्ट्रॉंग बना की लोकांच्या मुलांकडनं तुम्हाला किंवा लोकांच्या आईवडिलांकडून तुम्हाला म्हणजे एक म्हणतात ना भीकच मागणं म्हणायचं ना ते, मी आता सरळ भीकच मागणं म्हणेन. तुम्हाला सिरियसली सांगते, कोणाला राग आला मनापासून माफी मागते, पण जेव्हा मुलीच्या माहेरी तुम्ही अशा पद्धतीनं हुंड्यासाठी किंवा असं त्रास देऊन, मदत म्हणून ठीक आहे ना, पण एखाद्या मुलीला त्रास देऊन जेव्हा हे करतात तेव्हा लक्षात ठेवा की ते भीक मागणं, ते भिकारी सिग्नलवर उभारून भीक मागतात, ते पोटासाठी मागतात, ते 10-5 रुपये मागतात, ते तुमची मर्जी देणं न देणं. पण ही कसली भीक मागणं की बाबा एखाद्याच्या जीवावर मारहाण करून, शिवेगाळ करून, त्रास देऊन, ही कसली भीक मागणं, सगळ्यात भिकारी लोक म्हणेन मी.
असं ही गोष्ट मला का बोलावी वाटली सांगते मी, कारण माझी पण यूट्यूब फॅमिली आहे. बऱ्याच जणींचं असतं की माझ्या मुलांची लग्न खूप धूमधाममध्ये व्हावी. करा धूमधाममध्ये, पण आपलं मूल तेवढं सक्षम ठेवा की जेणेकरून तुम्ही जे लग्नाला खर्च करताय तेवढाच तो स्वतः कमवेल का, किंवा तेवढं त्याचं इन्कम आहे का, किंवा तेवढं आपण मुलांसाठी केलं आहे का. कारण मोठेपणात काही अर्थ नाही. आणि मी खरी गोष्ट सांगेन, जर आपण गोरगरीब असेल आणि आपली ऐपत जर 4-5 लाख खर्च करण्याची नसेल तर त्या आईवडिलांना सांगेन की अजिबात खर्च करू नका. समोरच्याला सांगायचं करू वाटलं कर, नाहीतर चला गाडी तुमची.
मी अशा हिशोबाचे आहे, कारण माझे स्वतःचे विचार असे आहेत. करू वाटलं करा, नाही तर चला. कारण गरज काय एकट्याला नाही, मुलाला पण गरज आहे मुलीची, मुलीला पण गरज आहे मुलाची. त्यामुळे आमच्याकडे ज्या गोष्टी नसतील त्या गोष्टी तुम्हाला देण्यासाठी कुणी सांगितले एवढं भांडवल करा, तेवढं त्यांच्यासाठी करण्यापेक्षा आपल्या मुलांसाठी करा. आपल्या मुलांना सक्षम बनवा. आपलं मूल जेव्हा कमवेल तेव्हा समोरच्याला आपल्याला बोलायची बाजू राहत नाही. का कमवतं माणूस तुम्हाला दिलेला आहे, जी म्हणतात ना मनी बँक तुम्हाला दिलेली आहे पूर्ण डायरेक्टली. असो चला. आणि वरनं प्रत्येकाला एक एक पिशवी पण घालायला लागलेत, कारण पार्सलवाले अशी आहे अशी फेकतात, अशी फेकतात, मग ते काय आत होतंय सांगा. नशीब ते काचचं वगैरे कसं येतं देव जाणे बाबानं. आणि तुमच्या दादानं बघितलं वर गाडीत उभारतात, आणि तेवढं कोणाला वेळ आहे आणि तेवढं कोणी करायला लागले. गाडीत उभारतात आणि वरनं अशी खाली माणसांकडे फेकतात, मग ते किती ही होत असेल सांगा. लाल तिखट, लाल तिखट म्हणजे जी मी तुम्हाला म्हणते ना काश्मीरी लाल मिर्च पावडर, फक्त आणि फक्त आपल्या जेवणाचा, आपल्या भाजीला आमटीला कलर येण्यासाठी ही वापरली जाते. कोणतंही याच्यामध्ये केमिकल वगैरे ॲड नाही किंवा असे कुठलंच हे नाही, भेसळयुक्त अजिबात मसाले नाहीत, प्युअर ओरिजिनल. कारण हे घरगुती बनवलेले आहेत, घरी डंक आहे, मशीन आहे, त्याच्यामध्ये बनवलेले आहेत. आणि हा कांदा लसूण मसाला, आणि दुसरा आहे हे कांदा लसूण चटणी, किंवा याला काळं तिखट पण म्हणतात बघा. हा कांदा लसूण मसाला किंवा काळं तिखट म्हणा, हे गावठी मसाले आहेत. मसाल्यांचं नाव काय आहे तर प्रभू मसाले. हे माझे सख्खे मामा जे आहे, जिथं मी लहानाची मोठी झाले, 1 वर्षाच्या असतापासून लग्न होईपर्यंत, तर त्या घरातला हा मसाला आहे. मसाल्याची परंपरा आजीनं सुरुवात केलेली होती. आजी डंकावर करायची, फक्त लोकलमधले मसाले जे आहेत ते कांडून द्यायचं काम आजीनं केलं. आणि त्यांच्या सूनबाईनं, त्यांची सून आल्यानंतर म्हणजे सूनबाईची सून आल्यानंतर त्याने असा विचार केला की आपण याच्यामध्ये काहीतरी डेव्हलप करूया, म्हणून त्यांनी मग स्वतः सगळं आणून मसाले बनवून विकायचं काम चालू केलं. तर हे मसाले चुलीवरती खास करून भाजले जातात, चुलीवरती सगळं केलं जातं आणि डंकामध्ये कुटलं जातं. म्हणजे तुम्हाला प्युअर घरगुती मसाला जो आहे तो मिळतो. मसाल्यांची प्राइस सांगते मी, जर वेळेला मी मसाल्याची प्राइस सांगायला विसरत होते. 450 रुपयेमध्ये तुम्हाला मसाले घरपोच आहेत, म्हणजे फ्री डिलिव्हरी. 450मध्ये डायरेक्टली घरी मसाले येणार. बरं, मसाल्यामध्ये कुठले कुठले प्रकार आहेत तर एक तर हे हा एक झाला, हा कलरचा झाला, तीळ चटणी आहे, जवस चटणी आहे, खोबरा चटणी आहे, शेंगदाणे चटण्या आहेत आणि काय काय बऱ्याचशा अशा चटण्या आहेत त्यांच्या. त्या पण चटण्या ज्या आहेत त्या तुम्हाला तेवढ्याच रेटमध्ये 450 रुपये किलोच म्हणजे त्यांचा रेट आहे, तेवढ्यामध्येच तुम्हाला घरपोच कुठंही ऑल इंडिया कुठंही मसाले घ्यायचे जर असतील तर त्यांच्यासाठी इथं स्क्रीनवरती मी नंबर देत आहे, 9923490051 हा मामांचा नंबर आहे.
माझे सख्खे मामा, हे मी नवीन ताईंसाठी सांगते कारण मसाल्यातच आमचं लहानपण गेलेलं आहे. आजीच्या काळापासूनचा बिझनेस होता म्हटल्यानंतर विचार करा. आमचे पण कान हे व्हायचे, पण दोन घरं असल्यामुळं काय ना, त्या आजी असायची तिकडच्या घरी, आम्ही इरिटेट व्हायला झालं की इकडं असायचो. मी नव्हती जास्त जात, कारण ते धड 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 म्हणतात ना डोकं आणि हे मसाल्याच्या ह्यानं बाद व्हायची बारी येते. म्हणून बरेच जण आहे ना मसाल्याचा व्यवसाय जर करत असेल तर आहे ना दुसरीकडनं जाऊन मसाला बारीक करून घेऊन येतात, पण हे सगळं आपलं घरातलं आहे. हा ब्लाऊज आहे बॉटल ग्रीन कलर, सगळीकडेच मस्त, साड्या असू दे सगळं असू दे. आणि हा फुल हात शिवलेला आहे, लेसच नाही, कुठंच लेस लावलेली नाही, नकोच म्हटलं लेस वगैरे काही सुद्धा. आता घातल्याशिवाय कळत नाही बरं का आपल्याला की कुठला ब्लाऊज कसा कुठला नाही. तर हा ही साधा, हे ऑलरेडी डिझाईन आहे बरं का, तिनं जशी डिझाईन होती म्हणजे आपल्या ब्लाऊजला तशाच पद्धतीने हा शॉर्टमध्ये शिवलेला आहे. कारण पार्टीवेअर साडींवर जे ब्लाऊज असे फुल वगैरे एवढं ते जाळी वगैरे नेट ठेवून असेल तर फुल, पण ते मला नाही आवडत, त्यामुळं तिनं आपला साधा सिंपल अस्तर लावलेला आहे. अन्यथा बरेच जण इथं अस्तर लावत नाहीयेत, इथंपर्यंत असं ओपन ठेवतात, पण ते मला नको होतं त्यामुळं असं शिवलं. मला प्रमोशनसाठी खूप सुंदर साडी आली. अरे काय रे बाबा, हे बघा पोरग, इकडे मावशीने दाखवू, कुकाला कुकाला. तर मला प्रमोशनसाठी खूप सुंदर साडी आलेली आहे, फिरता कलर आहे, एवढा मस्त दिसते ना ही साडी. ही साडी बऱ्याच जणींनी बघितली असेल, कारण मार्केटमध्ये ना ट्रेंड आला होता ह्या साड्यांचा. ही साडी मला आत्ता आलेली आहे, प्रमोशन साडी आहे बरं का. तर हे बघा, याला ही अशी मोत्याची बॉर्डर आहे आणि हे ना चिटकवलेलं आहे बरं का, पट्टी नाहीये, ते पट्टी डिंप नाही, ते ग्लू असतोय, त्या ग्लूनं चिटकवलेलं आहे, त्यामुळे हे काय निघायचं प्रश्नच येत नाही.
डिंकने चिटकवले,
कापड बघा एकदम स्मूथ छान आहे, सोड ना बाळा. आणि ह्याच्यामुळे साडीचं वजन आहे, अन्यथा बाकी पूर्ण साडी हलकी फुलकी आहे. वन साईडलाच ही साडी योग्य आहे. हे बघा, पार्टी वेअर मध्ये येते ही साडी. ह्या साडीची प्राइस जी आहे ते 899 रुपये प्राइस आहे. त्या ताईनं जी काही डिटेल्स माहिती ह्या साडीबद्दल दिलेली आहे ती सगळी इथं मी स्क्रीनवरती लावत आहे, नंबर पण देत आहे. ही साडी कोणी पाठवली सांगते, कारण तुम्ही आणि फोन करचाल, मुंबईची सोनाली जी आहे जिनं मला तक्षशिला पाठवली तिला करचाल, डोला सिल्क वगैरे पाठवली तिला करचाल, तर नाही. माझ्या वाढदिवसा दिवशी मी नेसलेली बघा 1350ची जी साडी होती ना, तिने मला ही साडी पाठवलेली आहे. तिच्याकडून बऱ्याच जणींनी त्या 1350 वाल्या साड्या घेतल्या, तशाच पद्धतीनं तिनं ही पाठवलेली आहे. अन्यथा काय होतं ना की नंबर असतो एका ताईचा, साडी असते एका ताईची, आणि ज्यांच्याकडून तुम्ही आधी व्यवहार केलाय तुम्ही त्यांना साडी मागता, तर तसं नका करू, मी ज्यांचा नंबर देते त्यांना तुम्ही मागा. तर 899 मध्ये ही साडी तुम्हाला मिळून जाईल. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे, म्हणजे ब्लाऊजला जे वर्क आहे ते एवढंच आहे. माझ्या मते याच्यामध्ये हात बास होतोय की बास होईल का एवढे. कितीही म्हणजे हेल्दी असू दे त्यांच्यासाठी हा हात होऊ शकतो. तर सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. साडी वगैरे नेसले, आवरले, वाजलेले आहेत संध्याकाळच्या 7च्या समोरच्या म्हणजे पलीकडच्या प्लॉटिंगमधल्या लाईनमधल्या ताई आहेत त्या थोडंसं स्कूटीवरनं पडल्या, मग त्यामुळं सगळ्याजणी मला हाका मारल्या, खरं मी आतल्या बेडरूममध्ये साडी नेसत होती त्यामुळे मला ऐकू चालेल नाही आहे, म्हणून मग मी नंतर मागणे गेले. आता जरा बसलो त्यांच्यापाशी, बोललो वगैरे आणि मग आलो. आम्हाला माहीत नाही सोमवारी झाले ना आज माहीत झाले, हे असं गोंधळ आहे. असो, आता साडी नेसून तुम्ही म्हणसाल काय ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, तर ते तर आहेच, ते आल्यानंतर करूया. पण वर्षाच्या माहेरी कागलला निमंत्रण आहे, त्यांची जत्रा आहे मरगुबाईची. मरगुबाईची 3 वर्षातनं जत्रा माझ्या माहेरी पण असते, 3 वर्षातनं, कुठं 5 वर्षातनं असते, कुठं 3 वर्षातनं असते, तशी त्यांच्यात आहे. मग जत्रेला चाललेलो आहोत. मी, आरू आणि दादाच जाणार आहे, किट्टो येणार नाही. काय म्हणलं आज तुम्हाला ॲनिव्हर्सरीच्या
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा भरभरून मिळाल्या, त्यासाठी मनापासून आभारी आहे. असाच आशीर्वाद पाठीशी राहो तुमचा, असंच प्रेम मागं राहो आणि असंच प्रेम आयुष्यभर आमच्या पाठीशी राहो तुम्ही.
आम्ही आलेलो आहोत कर्नाटकामध्ये. म्हणजे जी आता ती कागल वगैरे आहे ना, तिथून जी नदी सुरू होते ना, तिथून पलीकडे कर्नाटक बाँड्री सुरू होते आणि तिथून अलीकडे जे आहे ते महाराष्ट्र आहे. एकदम बाँड्रीला गाव आहे, तिथं आलेलो आहोत. यात्रेची तर गर्दी भरपूर सारी. ही 3-4 दिवस यात्रा चालते आणि त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं आदल्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी मंगळवार होता ना त्या दिवशीच त्यांची जत्रा होती आणि त्या दिवशीच बोलवलेलं होतं. पण त्या दिवशी पाऊस वगैरे होता आणि दादाला पण लवकर कामावरनं येता आलं नाही आहे, कारण जसं मी म्हटलं की शिरोलीला होते, त्यामुळं त्या दिवशी आम्ही कॅन्सल केलं, म्हटलं राहू दे आता यायचं. पण त्यांचं असं म्हणणं होतं की आमची यात्रा 3-4 दिवस चालू राहते, त्यामुळे नाही. या दिवशी तिनं सकाळपासून ती दादा फोनवर फोन, आणि तिची एक छोटीशी बहीण आहे वर्षाची, जी आता तुम्ही बघितली, तर तिची ना 10वी झालेली आहे, रिझल्ट लागला, 90% मिळालेले आहे, 3rd क्रमांक घेतलेला आहे तिनं. पण एक सांगत होते की इंग्लिशमध्ये ना एकच हे कमी, अन्यथा तिनं 99 मार्क मिळवलेले आहेत. तर तिचं सुद्धा भरभरून अभिनंदन. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की सांगली जिल्ह्यातली आपली एक ताई आहे, तिनं मला कमेंट केलेली होती, तिच्या लेकाला 99% पडलेले आहेत. म्हणजे मी तर डोक्यालाच हात लावला पर्सेंटेज बघून, आणि सत्कार वगैरे पण त्याचा झालेला आहे, तर त्याचंसुद्धा खूप मनापासून अभिनंदन. बाकी भरपूर साऱ्या ताईंनी कमेंट केलेले आहेत, कोण 95 आहे, कोण 94 आहे. म्हणजे हे बघा, जे यशस्वी झाले त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभारी. पण कधी कधी एवढे हाय मार्क आपण बघितल्यानंतर म्हणजे विचार करतो ना की बाबा एवढं पण असतात मुलं हुशार वगैरे, तर असं सगळ्यांचीच मेहनत असते, टीचर असते, आईवडील असतात, मुलं असतात. आता इथं आम्ही जेवायला बसलेलो होतो. व्हेजवाले व्हेज खाणार होते, नॉनव्हेजवाले नॉनव्हेज खाणार होते, कारण त्यांचं ते नॉनव्हेजचं पण जेवण असतं. जत्रा म्हटल्यानंतर तुम्हाला माहीत आहे मरगुबाईची यात्रा वगैरे. तर माझ्यासाठी तिनं मटर पनीर बनवलेलं होतं, सोबत मिक्स व्हेज बनवलेलं होतं, कोशिंबीर होती, श्रीखंड होतं, पापड होते, चपाती होती, भात होता. आणि डबल काम लागलं त्यांना माझ्यामुळं, कारण का व्हेजवालेसनी व्हेज, नॉनव्हेजवालेसनी नॉनव्हेज. आणि हा कार्यक्रम जो आहे तो अजून पण 2 दिवस चालणार आहे. एवढं सगळं झालं, निघायचं म्हणलं, पण ॲनिव्हर्सरी होती तशी कशी सोडील मॅडम, म्हणून केक वगैरे जे आहे ते सगळी सोय आधीच करून घेतलेली होती. म्हटलं चला आता घरी जाऊन करण्यापेक्षा आपलं इथंच होतोय. तर वर्षाचे दादाचे खूप मनापासून आभारी. परवाच्या व्हिडिओमध्ये ना मला कमेंट आलेलं होतं की ताई पाय का धुतले तू, लक्ष्मीचे म्हणजे लक्ष्मी म्हणून तू सगळं केलं आणि जाताना पाय धुतले असं करू नको. तर त्याच्यामागचं कारण सांगते की तिन्ही सांजेला आपल्या घरातून म्हणजे सुवासनी पायाला हळदी कुंकू घेऊन जाणं म्हणजे आपल्या घरातून लक्ष्मी जाणं असं मानलं जातं. म्हणून आल्यानंतर त्यांची हळदी कुंकू लावून पाय वगैरे धुवून पूजा केली जाते आणि जाताना त्यांच्या पायाचं हळदी कुंकू काढलं जातं. ही अशी पद्धत आहे, त्याच्यामागची कारणं ही आहेत. ही मला उत्तर द्यायचं होतं, कारण काही ताईंचं म्हणणं होतं की सतत सतत ते का कशासाठी सांग. दुसरी गोष्ट, वैभवलक्ष्मी व्रत कसं करायचं, काय करायचं, पारायण कसं करायचं, गुरुवार कसे करायचे, मला प्रचंड कमेंट आहेत ह्या 2-4 दिवसामध्ये. आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये मी डिटेल्समध्ये जेव्हा कधी मी पकडेल ना तेव्हा तेव्हा मी शेअर केलेलं आहे, सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर एक काम करायचं, pranjal Shinde vlogs Vaibhav Lakshmi व्रत, pranjal Shinde vlogs पारायण, मग ते गुरुवार असू दे किंवा कुठले गुरुचरित्र असू दे, काही असू दे, फक्त माझं चॅनलचं जे नाव आहे ना आपल्या ते टाका आणि पुढं जे पाहिजे ते सर्च करा, इंग्लिश करा, मराठी करा, टॅग वापरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. जवळजवळ 7:30चं टायमिंग होतं, आम्ही घरातून बाहेर पडलो, इथं पोचलो, त्याच्यानंतर जेवणं खाणं वगैरे सगळं होऊन यायला आम्हाला जवळजवळ 11:30 वाजून गेलेला होता. त्यामुळे तुमचे जे काही प्रेम आशीर्वाद मिळाले त्याला रिप्लाय आलेले नाहीत, पण हृदयातून ब्लेसिंग तुम्हाला दिलेलं आहे ताईंनो.
तर चला मी आत्ता घरात आले, 11:30 वाजलेले आहेत. आता 11:30ला आले आणि येताना ऐकलंच नाही, साडी देण्यात आलेली आहे, खूप सुंदर अशी ही साडी देण्यात आलेली आहे. आता काय करायचं, किती सांगा किती बोला, काही म्हणा, ऐकत नाहीत. त्यामुळं वर्षाच्या आईनं ही साडी दिलेली आहे. सो चला मी व्हिडिओ सेंड करते, आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.